तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं मिस्टरांना कसा त्रास झाला आणि स्वामींच्या कृपेने आम्ही त्यातून कसे बाहेर पडलो. हॅलो, नमस्कार, मी सविता, savita's lifestyle तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. कालच्या व्हिडिओबद्दल भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल मी सर्वांचे मनापासून सगळ्यात आधी आभार मानते. तर आता काल जो कालचाच व्हिडिओ आजपास आज परत एकदा पुढे स्टार्ट करते. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं मिस्टरांना कसा त्रास झाला आणि स्वामींच्या कृपेने आम्ही त्यातून कसे बाहेर पडलो. आता मिस्टर ॲडमिट असतानाच अजून तिथे काही अनुभव आलेला आहे, मी तुमच्याशी तो अनुभव आज शेअर करत आहे. तर चला तर मग आता आपल्या अनुभवाला सुरुवात करूया. तर आता मिस्टर ॲडमिट असताना I C यूमध्ये बरेच असे सिरियस पेशंट येत असतात आणि तिथे तसेच रोज रोज सिरियस पेशंट येत होते आणि त्यांचे नातेवाईक हे पूर्णपणे घाबरून जात होते. पहिले दोन ते तीन दिवस मलाच म्हणजे मीच कुठं मला सुचलं नाही, सुचत नव्हतं, त्यामुळे मी जास्त कुणाकडे लक्षच दिलं नाही. परंतु जेव्हा मिस्टरांना बरं वाटलं त्यानंतर मग मात्र मला तिथली परिस्थिती थोडी थोडी जाणवू लागली आणि भयंकर परिस्थिती जी असते ती काय असते ती मला त्यातून जाणवत होती. तर त्यातच एक ताई होत्या आणि त्यांचं पेशंट शक्यतो आमच्या आधीच ॲडमिट केलेलं असेल ते मलाही सांगता यायचं नाही, परंतु त्या आमच्या आधी आलेल्या असाव्यात असं मला वाटत होतं. तर एक दिवस म्हणजे दोन तीन दिवस झाल्यानंतर एक दिवस त्या ताई, त्यांचा मुलगा आणि त्यांची मुलगी खूप रडत होते. त्यांचे नातेवाईक पण भरपूर आलेले होते, ते त्यांना समजावत होते, परंतु ते कोणाचंच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते, कारण प्रसंगच त्यांच्यावर असा ओढवलेला होता की त्यांना रडण्याशिवाय पर्यायच राहिलेला नव्हता. त्या ताई रडून रडून शांत झाल्या. त्यानंतर मग मी त्यांच्या जवळ गेले आणि त्यांची विचारपूस करू लागले. तेव्हा त्यांनी मला त्यांची परिस्थिती जी काय आहे ती सगळी काही सांगितली. तेव्हा त्यांनी मला सांगितलं की जे ॲडमिट आहेत ते त्यांचे मिस्टर होते. तेव्हा त्यांनी मला सांगितलं की ॲडमिट आहेत ते त्यांचे मिस्टर आहेत. डॉक्टरांनी त्यांना सांगितलेलं होतं की मिस्टरांचं लिव्हर पूर्णपणे खराब झालेलं आहे आणि आता आमच्या हातात काही राहिलेलं नाहीये असं त्यांनी डॉक्टरांनी त्यांना सांगितलं होतं. त्यामुळे त्यांना खूप रडू येत होतं आणि त्या रडत रडतच ही कहाणी मला सगळी सांगत. त्यानंतर मग मी त्या ताईंना थोडं आपल्या सेवेबद्दल सांगितलं, स्वामींबद्दल सांगितलं आणि आपल्या महाराजांना विनंती करायला सांगितली. मी त्यांना आपल्या सेवा मार्गाबद्दल सांगत होते. त्या आमच्या बोलण्यातूनच त्या मला असं कळलं की त्या महादेवाच्या भक्त आहेत आणि त्या खूप महादेवाची मनापासून सेवा करत आहेत. मी त्यांना आपल्या सेवेबद्दल सांगितलं, महाराजांबद्दल सांगितलं आणि त्या त्यानंतर एक थोड्या वेळाने घरी गेल्या. घरी गेल्यानंतर त्यांनी डोक्यावरून आंघोळ वगैरे केली. ताई म्हणतात की मी सगळं आवरलं माझं, आंघोळ वगैरे सगळं केली, कारण दवाखान्यात असतो आपण, तिथं कसे कसे पेशंट येत असतात, त्यामुळे आपल्याला देवाकडे जायचं म्हटल्यानंतर आपल्याला आंघोळी केलीच पाहिजे. घरी गेल्यानंतर त्यांनी डोक्यावरून आंघोळ केली. ताई सांगतात आणि मी महादेवाला जाण्यासाठी निघाले. स्वामींच्या सेवेबद्दल सांगितलं होतं, परंतु ताईंच्या मनात महादेवाचीच भक्ती होती. महादेवाला त्या निघाल्या होत्या आणि महादेवाला जातानाच त्यांच्या रस्त्यामध्ये स्वामींचं केंद्र होतं. महादेव केंद्राच्या जवळजवळ ताई आल्या आणि त्यांचे आपोआप पाय पाय केंद्राकडे वळाल्या. त्या सांगतात, मठात गेल्यानंतर मी पहिले स्वामींना मुजरा केला आणि त्यांना विनंती करू लागले, म्हणू लागले की जर माझ्या मिस्टरांना बरं वाटलं, जर माझे मिस्टर चांगले झाले तर मी तुमची सेवा कायम करेल, असं त्या म्हणता म्हणतात तिथं मुजरा वगैरे सगळं केलं आणि त्यानंतर पुढे त्या महादेवाला गेल्या. महादेवाला गेल्यानंतर त्यांनी महादेवाला अभिषेक वगैरे सगळं घातलं. त्यानंतर महादेवाची सेवा उरकली, घरी आल्या आणि तडक परत एकदा दवाखान्यामध्ये आल्या. त्यानंतर त्यांनी तो दिवस पूर्ण आणि रात्र पूर्ण स्वामींचा जप करण्यास सुरुवात केली आणि दुसरा दिवस उजाडला. बारा वाजून गेले. डॉक्टर राऊंडला आले होते. डॉक्टर राऊंडला आल्यानंतर त्यांनी त्यांना बोलून घेतलं. त्या ताई आतमध्ये गेल्यानंतर मी सुद्धा स्वामींना विनंती करू लागले, जे काही असेल ते चांगलंच असू द्या, असे मी पण स्वामींना विनंती करू लागले. डॉक्टरांचे बोलणं झाल्यानंतर त्या ताई बाहेर आल्या आणि त्या म्हणतात, चमत्कार झाला. कारण डॉक्टर त्यांना म्हणाले की जे काही काल सांगितलं होतं पूर्णपणे लिव्हर डॅमेज झाले, पूर्णपणे लिव्हर खराब झाले, परंतु आज ते डॉक्टर सांगत होते असा चमत्कार झालाच कसा? काल आम्ही चेक केलं त्यावेळेस पूर्णपणे लिव्हर खराब होतं आणि आज चेक केलं तर लिव्हर जवळजवळ पंधरा टक्के काम करतंय आणि या पंधरा टक्के लिव्हरवर आपण उपचार करून पेशंटला बरे करू शकतो आणि तुमचं पेशंट लवकरच रिकवर होईल. हे ऐकून मला सुद्धा खूप आनंद झाला आणि त्या ताईंचा तर आनंदच गगनात मावत नव्हता. त्या म्हणजे खूप समाधानी झाल्या होत्या आणि त्यांचा स्वामींवर जास्त प्रमाणात विश्वास बसला होता. आणि हे ऐकून मी सुद्धा स्वामींचे खूप खूप मनापासून आभार मानले आणि स्वामींना नमस्कार केला तिथूनच. त्यानंतर ताई म्हणतात की मी दर सोमवारी महादेवाला जात होते. महादेवाच्या रस्त्यावरच स्वामींचा मठ आहे, पण मी तिकडे डोकूनही पाहत नव्हते. मी सरळ पुढे निघून जायचे. मला काय वाटत होतं हे मलाच कळत नव्हतं. मी कधीच स्वामींना हात जोडले नाहीत किंवा मी कधीच स्वामींच्या मठात गेले नाही. मी केंद्रासमोरून महादेवाच्या मंदिराकडे जायचे आणि महादेवाची सेवा करायचे, महादेवाला अभिषेक वगैरे सगळं काही घालायचे, परंतु केंद्राकडे मी पाहिलं पण नाही, हात जोडण्याचा तर प्रश्नच येत नव्हता. थोडक्यात काय तर त्यांचा अजिबात स्वामींवर विश्वास नव्हता. नंतर त्या आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं, त्या म्हणतात की मी महादेवाला जाताना आपोआप माझे पाय स्वामींच्या मठाकडे वळाले, मी आपोआप तिथं कशी गेले मलाच कळलं नाही. आणि त्यानंतर मुजरा वगैरे करून स्वामींना विनंती केली, स्वामींनी माझी विनंती मान्य केली. हे ऐकूनच त्यांना पण खूप आनंद होत होता आणि मलाही खूप आनंद. तिसऱ्या दिवशी त्यांच्या पेशंटला शुद्ध आली होती आणि त्या परत एकदा घरी गेल्या. त्यांनी डोक्यावरून आंघोळ वगैरे सगळं केलं आणि त्या डायरेक्ट मठात गेल्या.
स्वामींच्या मठात जाताना त्यांना सांगितलं होतं मी, नारळ आणि खडीसाखर एक घेऊन जा, स्वामींना अर्पण करा आणि स्वामींनी जे काय केलंय त्याबद्दल त्यांचे आभार माना. त्यांनी तसंच केलं. त्या मठात गेल्या, खडीसाखर नारळ वाहिलं आणि स्वामींना मुजरा करून त्यांचे आभार मानले. आणि त्याच वेळेस एक चमत्कार झाला. ताई म्हणतात, मी ज्या वेळेस स्वामींना मुजरा केला आणि त्यांच्या समोर उभा राहिले, स्वामींकडे पाहत होते, तेव्हा स्वामी पण माझ्याकडे पाहत होते आणि जणू काही मला म्हणत आहेत, आला ना अनुभव, असं जणू काही ते मला सांगतच होते. आपण नाही का कसं एखाद्याशी डोळ्यांनीच बोलतो, तसं स्वामी माझ्याशी बोलत होते असं ते ताई म्हणतात. त्यानंतर स्वामींची सगळी सेवा झाली आणि त्यानंतर ताई हॉस्पिटलमध्ये आल्या. तोपर्यंत त्या ताईंची आणि माझी चांगलीच मैत्री झालेली होती. त्यानंतर मी त्यांना स्वामींची जी काही जेवढी सेवा असते, नित्य सेवा म्हणा, स्वामी चरित्र सारामृत म्हणा, अशी बरीच काही सेवा मी त्यांना समजावून सांगू लागले. आणि त्यांचे मिस्टर जोपर्यंत दवाखान्यामध्ये आहेत तोपर्यंत त्यांना एक ना आपल्या नाडीवरती महामृत्युंजय मंत्र कसा करायचा हे पण मी त्यांना सांगितलं. धुमावती मंत्राचं पाणी, तारक मंत्राचं पाणी, ही सगळी जी काही सेवा आहे ती सगळी सेवा मी त्यांना दवाखान्यामध्येच करायला सांगितली आणि धुमावती मंत्राचं पाणी करून त्यांना प्यायला द्यायला सांगितलं. आणि त्यांना सांगितलं, घरी गेल्यानंतर स्वामी सेवा सोडू नका, जी काही तुम्हाला सेवा पाहिजे असेल ते मला फोन करून विचारा, मी सगळी सेवा तुम्हाला समजावून सांगेल. दवाखान्यामध्ये सांगितलीच होती, परंतु जर नाही लक्षात राहिलं तर घरी गेल्यावर परत काही विचारा, मी सर्व काही सेवा सांगेन. आणि तुमच्या इथं केंद्र आहेच, तिथेही तुम्ही जा जात जा, तिथेही ताई असतील, दादा असतील, त्यांच्याकडून सेवा घ्या, असं सगळं काही आमचं बोलणं झालं. आणि त्यानंतर दुसऱ्याच दिवशी आम्हाला दवाखान्यामधून सोडण्यात आलं. आम्ही घरी आलो. त्या ताईंना मात्र सोडलेलं नव्हतं. त्यानंतर त्यांना दोन ते तीन दिवसांनी दवाखान्यामधून सोडलं. तर ताईंनो, मैत्रिणींनो, कसा वाटला अनुभव कमेंट करून मला नक्की सांगा. आणि या दोन अनुभवामुळे माझाही स्वामींवर अतिशय विश्वास आणि आणि या दोन अनुभवांमुळे माझा अजूनच स्वामींवर विश्वास दृढ झाला. चला तर मग आता असेच जे कोणी अडचणीत असतील, ज्यांना कोणाला गरज असेल त्यांना आपण स्वामी मार्गात आणूया. तर ताईंनो, अजूनही माझी अडचण संपलेली नव्हती, अडचणीत माझ्या वाढत झालेली होती. परंतु याच व्हिडिओमध्ये जर सांगत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अजून एक नवीन अनुभव घेऊन, आणि तोही मला स्वतःला आलेलाच. चला तर मग आता इथेच व्हिडिओचा एंड करूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका, कारण जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. परत भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओ बरोबर. व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.